सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथील चैत्यभूमीवर लाखो अनुयायी एकत्र आले आहेत. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री रामदास आठवले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे नेतृत्व केले. बाबासाहेबांची शिकवण आणि त्यांच्या विचारांचे पालन करत या उपक्रमाचा उद्देश सामाजिक न्याय व समानतेची पुढील पिढीला प्रेरणा देणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही आम्हाला प्रेरणा देतात. त्यांनी भारतीय समाजाच्या दलित, मागासवर्गीय आणि आदिवासी समाजासाठी जे काम केले ते आजही सुरू आहे. महाराष्ट्र सरकार त्यांच्या विचारांना आणि शिक्षेला अनुसरण करत प्रत्येक नागरिकाच्या समानतेसाठी काम करत आहे. कार्यक्रमाच्या दरम्यान पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दादर परिसरात पोलिसांच्या दक्षतेमुळे सुरक्षिततेचा अनुभव नागरिकांना मिळत आहे. महाराष्ट्र शासन व पोलीस प्रशासनाने या दिवशी सुरक्षिततेची विशेष व्यवस्था केली आहे, जेणेकरून श्रद्धांजली अर्पण करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये. चैत्यभूमीवर या दिवशी लाखो लोक एकत्र आले आहेत. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायी जय भीम घोष करत बाबासाहेबांना आदर अर्पण करत आहेत. महाराष्ट्र शासन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आदर करत आजचा दिवस एक मोठा ऐतिहासिक दिन बनला आहे. आंबेडकरी विचारानुसार समाजात समानतेचा आदर्श निर्माण करणे हे आमचं मुख्य लक्ष्य आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामध्ये समन्वय साधून सामाजिक समरसता आणण्यासाठी आपल्याला अजूनही अनेक पावले उचलायची आहेत. रामदास आठवले यांचे योगदान आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नांचा यशस्वी प रामदास आठ रामदास आठवले आणि रामदास आठवले यांचे योगदान आणि महाराष्ट्र प्रशासनाच्या प्रयत्नांचा यशस्वी परिणाम यामध्ये स्पष्ट दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानुसार आपल्याला समाजात समता, न्याय आणि बंधुतेचे वातावरण निर्माण करणे हेच सर्वोत्तम मार्ग आहे. जय भीम.